देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतोय आणि मी तुम्हा सर्वांचं आजपासून सुरू होणाऱ्या भारतरत्नांवर बोलू काही या नवीन कार्यक्रमाच्या पहिल्या भागात मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आपला भारत देश म्हणजे नररत्नांची खाणच. आपल्या या देशामध्ये ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य एखाद्या विशिष्ट ध्येयासाठी अर्पण केलं आणि ते करताना देशहित, समाजहित आणि अखिल मानवजातीचं हित नजरेआड होऊ दिलं नाही, अशी असंख्य नररत्न होऊन गेली. आपल्या दीर्घोद्योगानं, सततच्या अखंड प्रयत्नानं त्यांनी यशाची शिखरं पादक्रांत केली. भारत मातेच्या गळ्यातील मोतीहारातले हे सगळे म्हणजे जणू तेजस्वी मोती. आज यशोशिखरावर पोहोचल्यानंतर सगळ्यांना या मंडळींचं यश दिसतं, त्यांची प्रसिद्धी दिसते. पण त्यासाठी त्या पदापर्यंत पोहोचताना त्यांना किती कष्ट पडले असतील याची कल्पना फार थोड्यांना असते. मंडळी, कोणतंही यश हे कधीच एकाएकी मिळत नाही. त्यासाठी प्रयत्नांच्या पायघड्या घालाव्या लागतात. निराश न होता अखंड परिश्रम करावे लागतात. त्यासाठी जिद्द, एकाग्रता, साहस, धैर्य, चिकाटी, संयम, सहनशीलता यासारख्या गुणांचा कस लागतो. मंडळी, असं म्हटलं जातं की स्वप्न तीच असतात की जी जागेपणी पाहिली जातात. त्याच स्वप्नांचा पाठपुरावा आयुष्यभर जिद्दीनं करावा लागतो. मग झोपेत सुद्धा तीच स्वप्न दिसतात. उद्दिष्ट एकदा निश्चित असलं की त्याकडे जाण्याचा मार्गसुद्धा आपोआप गवसत जातो. मराठी किंवा कोणत्याही भाषेच्या साहित्यात कथा, कादंबरी, नाटक, काव्य यासारखे अनेक काव्यप्रकार, साहित्य प्रकार असतात. त्यात चरित्र किंवा आत्मचरित्र हाही एक प्रकार असतो. लहानपणी मला माझ्या वडिलांनी वाचनाची आवड लावली. ते मला बरीचशी पुस्तकं वाचनासाठी उपलब्ध करून द्यायचे. त्यांनी आणलेल्या पुस्तकांचं मी मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं वाचन करायचो. माझ्यासाठी ती पर्वणीच असायची. माझ्या वडिलांनी आणलेल्या या पुस्तकांमध्ये बऱ्याच वेळा चरित्र किंवा आत्मचरित्र यांचा समावेश असायचा.
मंडळी, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख संकट ही तर असायचीच, पण आपण त्यांना न भीता सामोरं जायला हवं हे जर कुठं शिकायला मिळत असेल तर ते थोरांच्या चरित्रातून. म्हणून मी अशी थोरा मोठ्यांची चरित्र वाचावीत हा माझ्या वडिलांचा आग्रह असायचा. आली जरी कष्ट दशा अपार, न टाकीती धैर्य तथापि तोर, केला जरी पोत बळेची खाले, ज्वाला तरी ते वरती उफाळे. सुख असो की दुःख, संपत्ती असो की विपत्ती, यश मिळो वा अपयश, या महान व्यक्तींची आपल्या ध्येय मार्गाकडे वाटचाल सुरूच असते. यशानं, सुखानं, संपत्तीनं ते हुरळून जात नाहीत. त्यांचे पाय नेहमी जमिनीवरच असतात. तसेच विपरीत परिस्थिती असताना सुद्धा आपल्या ध्येयापासून ते विचलित होत नाही. म्हणून असं म्हटलं जातं की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. मंडळी, अशाच आठ प्रेरणादायी भारतरत्नांच्या व्यक्तिमत्वाचा वेध घेण्याचा प्रयत्न या कार्यक्रमातून आपण करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये आपण ज्यांची चरित्र पाहणार आहोत ते अष्टदीप म्हणजेच आठ भारतरत्न आहेत. निश्चयाचा महामेरू असलेले महर्षी धोंडो केशव कर्वे, द्रष्टा अभियंता असलेले सर विश्वेश्वरय्या, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल, द्रष्टे उद्योगपती जे आर डी टाटा, निर्मळ चारित्र्याचे धनी असलेले लाल बहादूर शास्त्री, अजातशत्रू म्हणून प्रसिद्ध असलेले भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, आनंदघन लता मंगेशकर आणि उज्ज्वल भारताचे स्वप्न पाहणारे द्रष्टे वैज्ञानिक doctor A P J Abdul Kalam. या सगळ्यांनी आपल्या आयुष्यात अत्यंत विपरीत परिस्थितीचा सामना केला आहे, पण त्याही परिस्थितीत त्यांनी आपली नैतिक मूल्य ढळू दिली नाहीत, निराश झाले नाहीत. आज एवढ्या तेवढ्या संकटानं खचून जाऊन आत्महत्येचा मार्ग पत्करणाऱ्या तरुणाईनं ही चरित्र जरूर ऐकावीत, ती अतिशय प्रेरणादायी ठरतील आणि पुढच्या आयुष्यामध्ये त्यांचं मार्गदर्शन करतील असा विश्वास या निमित्तानं वाटतो.
मंडळी, ही आठ महान व्यक्तिमत्व म्हणजे जणू दीपस्तंभ, अखंड प्रेरणा आणि प्रकाश देणारी. म्हणूनच या अष्टदीपांच्या कार्याचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या कार्यक्रमातून मी यथाशक्ती यथामती करणार आहे. त्यात आपल्याला काही चांगलं आढळलं तर ते श्रेय निश्चितपणे या महान व्यक्तिमत्वांचं आहे. या अष्टदीपांनी, या आठ भारतरत्नांच्या चरित्राने आपलाही जीवनमार्ग उजळून निघावा हीच मनोकामना. पुढच्या भागात आपण या आठ व्यक्तींपैकी एक एक व्यक्तीचं चरित्र पाहण्याची सुरुवात करूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप या ठिकाणी घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.
धन्याशाया समर्पणानी, धन्याशाया समर्पणानी, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.